नमस्कार. ऋषिकेशला असंच वाटत असतं की नानांना किडनॅप करणारा जो माणूस आहे त्याचा बॉस हा दुसरा तिसरा कोणी नसून माझाच स्वतःचा भाऊ म्हणजेच सौमित्र आहे. आता हा पक्का गैरसमज ऋषिकेशच्या मनात निर्माण झालेला असतो आणि ऋषिकेश मनातल्या मनात बोलत असतो, सौमित्र खरंच भाऊ आहेस म्हणून, नाहीतर अक्षरशः तुला गरम भरून फोपडून काढलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट हॉलमध्ये बसलेला ऋषिकेश समोरून येणाऱ्या सौमित्राला म्हणत असतो, ए इकडे रे. अचानकपणे आपल्या भावाने आपल्याला ए इकडे रे अशी हाक मारलेली असते. ते आता सौमित्राला अजिबातच आवडलेले नसते, त्याला ती खटकलेली असते. लगेचच आता सौमित्र म्हणत असतो, काय चाललंय काय, ही काय पद्धत बोलवायची, तू माझ्यावर चिडलायस का? त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, तुझ्यावर चिडलोय? अरे काय वागलायस तू, तुझं तुला कळतंय की नाही? आता मात्र या सौमित्राला नेमका ऋषिकेश काय म्हणत असतो ते कळत नसतं. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, दोन फटके खाशील ना तेव्हा डोकं नीट निकारावं चालेल. त्यावर मात्र आता थेट ऋषिकेशला जानकी येऊन म्हणत असते, अहो ऋषिकेश काय बोलताय तुम्ही हे, बोलताना जरा विचार तरी करा. सौमित्र भाऊजींवर कसलाही आळ घेतलेला मी सहन करणार नाहीये. त्यावर लगेचच आता सौमित्र म्हणत असतो, जानकी वहिनी एवढं माझ्याने माझ्या बाजूने बोलणं गरजेचं नाहीये, तू दादाची साथ दे, तुझी साथ त्याला अतिशय गरजेची आहे. जानकीने चांगलंच सुनवायला सुरुवात केलेली असते. जानकी म्हणत असते, ऋषिकेश काय बोलताय तुम्ही हे, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? ज्या लहान भावाला तुम्ही अक्षरशः लहानपणापासून खांद्यावर खेळवत मोठी केलीत, आज त्याच्या विरोधातच तुम्ही सगळं षडयंत्र रचताय. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तू तर मध्ये पडूच नको, तुला काय माहिती काय सौमित्राबद्दल? सौमित्र जसा दिसतो ना तसा अजिबात नाहीये. तुला माहिती आहे त्याला ना ॲक्च्युली अवंतिका अवंतिकाबरोबर लग्न करायचं होतं आणि दोघंही एकमेकांसाठी परफेक्ट होते, पण तरीही त्याने लग्नास नकार दिला. का माहिती आहे? कारण त्याला बघायचं होतं की ऐश्वर्याशी लग्न केलं तर कशी वाट लागू शकते. त्यामुळे त्याने ऐश्वर्याला फाट्यावर मारत अवंतिकाशीच लग्न केलं आणि शेवटी आज ती ऐश्वर्या आपल्या सगळ्यांना त्रास देत आहे. त्यावर आता थेट जानकी म्हणत असते, ऋषिकेश या गोष्टीचा इथं काय संबंध? पण तुम्ही ऋषिकेश एक गोष्ट लक्षात ठेवा, सौमित्र भाऊजींबरोबर बोलताना जरा विचार करून बोला, कारण त्यांनी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. तुम्ही जर त्यांना चुकीचं ठरवत असाल ना तर ते मात्र मी खपवून घेणार नाही. आणि अशातच आता जानकीला फायनली ऋषिकेश म्हणत असतो, तू तर आमच्यामध्ये पडूच नको, जर माझं डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर आता जानकी म्हणत असते, ऋषिकेश करून करून काय करणार तुम्ही, जास्तीत जास्त तुम्ही माझ्यावर हात उचलणार त्याखेरीज तुम्ही काहीही करू शकत नाही. आता मात्र जानकीला ऋषिकेशने खूपच चीड आणून दिलेली असते. त्यामुळे आता थेट ऋषिकेश म्हणत असतो, थांब, मी आत्ताच्या आत्ता तुला एक कानाखाली देतो. आणि लगेचच आता तो कानाखाली देत असणार त्याच वेळेला तिथे सौमित्रमध्ये पडतो आणि तो बोलत असतो, अय ऋषिकेश दादा, काय चाललंय काय तुझं? जानकी वहिनीवर हात उचलायच्या आधी हा विचार कर की तू कोणावर हात उचलतोयस. त्यावर मात्र ऋषिकेश म्हणत असतो, अय शहाणपणा करू नकोस तू, तुला काय कळतं रे यातलं? त्यावर लगेचच आता सौमित्र म्हणत असतो, दादा प्लीज आधीसारखा वागणार आहे. त्यावर आता ऋषिकेश म्हणत असतो, आधीसारखं? अरे कसा वागलायस तू, तुझं तुला कळतं का? आपल्या सख्या नानांना किडनॅप केलंस तू, अरे एवढी भीक लागली का तुला? आणि अशातच आता सौमित्र म्हणत असतो, दादा अरे कुणी हा आरोप केला माझ्यावर कळत नाही मला, आणि समज कुणी केला तर तू असा विश्वास ठेवणार आहेस का? त्यावर आता फायनली सात दिवसानंतर आपल्याला कळून चुकलेलं असतं. शेवटी सौमित्रने आता क्लिअर कट केलेलं असतं की त्या टीमबरोबर माझा काडी मात्र संबंध नाही आहे. पण शेवटी फूड अँड कंपनी सांगितलेलं असतं की यावर आपण सांगितल्याप्रमाणे एक लिमिट आणि एक क्रॉस लिमिट असते, त्यामुळे ऋषिकेश आपल्याला हे करणं गरजेचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय थोडा वेळ झालेला असतो, आता सगळेच तिथे जमलेले असतात. शेवटी सौमित्रला ऋषिकेश म्हणत असतो, हे बघ सौमित्र, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी आत्तापर्यंत जे काही केलं ना ते खरंच चुकीचं केलं आहे असं वाटतंय मला. त्यावर मात्र आता ऋषिकेशची समजूत काढण्यासाठी सुमित्रा तिथे आलेली असते. सुमित्रा म्हणत असते, ऋषिकेश आद्याच पद्धतीने तू काही करण्याचा प्रयत्न करशील ना तर थीम थोडा वेगळा आहे आणि तो काही असेल. इकडे आपण पाहतोय आता ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की ऋषिकेश आता या सौमित्राची चांगलीच खाल उधळणार आहे, त्यामुळे ऐश्वर्या खूपच खुश असते. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, काही झालं तरी मी आज कोणाचं ऐकणार नाहीये. या ज्या चहा बनवणाऱ्या व्यक्तीला आहे मी त्याला सांगेन चहा नको, आणि मग मी चहा अमुक ठिकाणी जाऊन पिन जिकडे जास्त फॅशनेबल लोकं असतात. रिसायकलिंग, तुला रिसायकलिंग येतं की नाही? त्यावर लगेचच आता सौमित्र म्हणत असतो, का मला येणार नाही असं होऊ शकतं का? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, आलीच पाहिजे, नाही आली ना तर लक्षात ठेव, मी सांगितलं तेवढं करणं गरजेचं आहे. आणि मग थोडं हसून हलकंसं आत जावा असं त्याने म्हटल्यावर आता थेट स्टोरी लावायला वेळ नाही आहे.
शेवटी आता ऋषिकेशला फायनली कळून चुकलेलं असतं की आपण आत्तापर्यंत जे काही केलं ते खूपच चुकीचं आहे आणि आपल्याला काही करून वरण का होईना उत्तर देईना. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, शेवटी तुम्हा दोघांना तुमच्या पद्धतीचं काय हवं आहे का? त्यावर लगेचच आता अंशू शिंदेला म्हणत असतो, का कोणी का कसं करणार, पैसाच खायचा असेल तर तो वाटीच खाणार, हाताचा संबंध असतं ना. अशातच आता ऋषिकेशला ऐश्वर्या आणि जानकी म्हणत असते, सॉरी आम्ही चुकलो. त्यावर जानकीला आता सौमित्र म्हणत असतो, जानकी वहिनी तू माफी मागू नकोस, कारण तुझं काहीच चुकत नाही आहे. प्रत्येक वेळेला आतापर्यंत मला एकच गोष्ट कळली आहे की पाच सहा वेळा कोणती गोष्ट सांगितली का काईन मास्टर आता वापर करून घेत नाही आहे. आणि अशातच आता फायनली काही होऊ दे, आपण त्याला हात लावायचा नाही असं जेव्हा ऋषिकेशला सांगण्यात आलेलं असतं तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, हात काय लावायचा नाही आहे, माझ्या मनात आलं तर मी काहीही करू शकतो. आणि अशातच ऋषिकेशला आता शंभर टक्क्यावरून खाली आणत एक मिनिटाच्या आसपासचा वेळ घेतलेला असतो.
शेवटी मग ऋषिकेशला सांगण्यात आलेलं असतं की तुम्ही या पद्धतीने असं काही करू नका, कारण अशा पद्धतीने वागणं चुकीचंच आहे. आपण शेवटी आपल्या लहान भावाला अशा पद्धतीने कधी कोणाला ट्रीट करत नाही. तुम्ही पहिल्यांदाच कसं काय एवढं चिडलात? तुम्हाला चिडताना जरा विचार करायला पाहिजे होता की आपला खरंच हा जो भाऊ आहे अशा पद्धतीने कधी वागू शकतो का? आणि समजा वागला तर आपल्याला त्याला माफ करणं मस्ट आहे, कारण शेवटी तो लहान आहे आणि लहान असल्याचा हाच एक फायदा असतो. त्यावर जानकीला ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तू आता मला लेक्चर द्यायचं काम करू नको, मलाही कळतं कोणाबरोबर कसं वागायचं. जरी मी चुकलो असेल ना तरी मी चुकलो नाहीच आहे असं म्हणणाऱ्यातलं मी नाही आहे. शेवटी तू काही कर, तुला जे वाटेल ते योग्य असणार आहे. मित्रांनो, इथेच तर आपल्याला कळतं आहे की ऋषिकेश हा काही करू शकत नाही. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.